राघोजी भांगरेंचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. या सरकारचं करायचं काय? महादेव कोळी समाजाला जातीचे दाखले, डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्यावर गुन्हा दाखल.
भारती कोळी, आदिवासी कोळी समाज संघटनेतील सामाजिक कार्यकर्ते. गेली 50 वर्षापासून आम्ही कोळी महादेव मल्हार ठोकळे भंगरे कोळी आंदोलन मोर्चा सतत करत आलो. तर आमची प्रमुख मागणी आहे की सुलभ पद्धतीने दाखले मिळावे आणि मिळालेले दाखले सुलभ पद्धतीने वैधता करून मिळावे, एवढी ही प्रमुख मागणी आहे. परंतु ही मागणी आमची गेली कित्येक वर्ष मान्य होत नाही. इथले प्रांत असतील, तहसीलदार असतील, तर वेगवेगळ्या कारणावरून, म्हणजे उगाच चालीरीती रूढी परंपरा असतील किंवा 1950 पूर्वीच्या नोंदी नाहीत, या कारणास्तव दाखले नाकारले जातात. आणि शासन आजपर्यंत प्रत्येक शासनाने आमच्या प्रश्नाकडे पाठ फिरवलेली आहे. तर आता आमचे युवक बांधव जागे झालेले आहेत. कोणी उठतं आम्हाला बोगस म्हणतं, कोणी उठतं आम्हाला बोगस म्हणतं, तर आम्ही आता हा बोगसचा शिक्का आमच्यावरचा पुसल्याशिवाय राहणार नाही. राजेंद्र भारूड जे साहेब आहेत, परवा आम्हाला मीटिंगमध्ये 6 ऑगस्टला मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती, त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला बोगस म्हटलेले आहेत. तर पूर्ण Maharashtra तून आमच्या समाजामध्ये त्यांच्याबद्दल रोष उत्पन्न झालेला आहे आणि त्यांच्यावर ताबडतोब शासनाने गुन्हा दाखल करावा आणि त्यांना निलंबित करावं आणि मुख्यमंत्र्यांनी परत आमच्या समाजाची स्वतंत्रपणे बैठक लावावी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.